हॅलो गाईज, तीच तीच बेसनवडीची भाजी खाऊन कंटाळलात का? चला मग आज इंटरेस्टिंग असं वेगळं काहीतरी करूया. त्यासाठी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडी आले लसूणची पेस्ट घालू, दही, लाल तिखट आणि हळद, धना पावडर, जिरा पावडर, कसुरी मेथी क्रश करून घालूया, थोडासा ओवा क्रश करून घालूया, चवीनुसार मीठ टाकूया, 1 TSP तेल घालू, चॉप केलेली कोथिंबीर घालू. आता हे छान मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घालूया. इथे बेसन पीठ मला कमी वाटत होतं म्हणून मी 2 चमचे बेसन अजून ह्यामध्ये ॲड केलं आहे. आता छान याचा सेमी सॉफ्ट असा डो तयार करून घेऊ. डो आपला तयार झाला आहे. जास्त सॉफ्टही नाहीये आणि जास्त हार्ड पण नाहीये, मीडियम सॉफ्ट असा डो आपण तयार केलेला आहे. हेल्दी प्रोटीनयुक्त अशी आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पनीर मी किसून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालूया, थोडेसे चिली फ्लेक्स घालूया. हे ऑप्शनल आहे, मी टेस्टसाठी टाकत आहे. थोडेसे ऑरेगॅनो घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊ. प्रोटीननी भरपूर आणि हेल्दी अशी भाजी तयार होते. एक एक गोळा तयार करायचा आहे. सर्व बॉल्स असे बनवून घेतले आहे. हाताला थोडेसे तेल लावून घेऊ आणि आपण जे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्याचा एक गोळा घेऊया. तो असा हलकासा लाटून घेऊया. त्यामध्ये आपण असा हा एक पनीरचा बॉल ठेवूया आणि हे बंद करून घेऊया. याचे असे बॉल्स बनवून घेऊया. सर्व बॉल्स असे आपले रेडी झालेले आहेत. पाणी छान बॉईल झालेले आहे. आता त्यामध्ये जे आपण बॉल्स बनवून घेतले होते ते टाकून घेऊया. पण झाकण ठेवू आणि 5 ते 7 मिनिटात हे शिजू देऊया. 7 मिनिटं झालेली आहे. बॉल आपले छान असे हे उकडले गेलेले आहे. आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी टाकू, जिरे टाकू. जिरे छान तडतडले. आता त्यामध्ये लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकूया. आता त्यामध्ये चॉप केलेला कांदा टाकूया. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान गुलाबी झाला आहे. आता त्यामध्ये चॉप केलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो छान परतून घेऊ. झाकण ठेवून 2 मिनिटे शिजू देऊ. इथे तुम्ही टोमॅटो प्युरीही यूज करू शकता. टोमॅटो छान शिजला आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकू, स्टर करू. त्यामध्ये लाल तिखट आणि हळद घालू, धना पावडर आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. हे छान परतून घेऊ. मध्ये 2 चमचे दही घालूया. हे पुन्हा छान मिक्स करूया. 2 मिनिटे छान मसाले असे परतून घेऊया. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी घाला. इथे थोडीशी कोथिंबीर टाकू आणि 5 मिनिटे छान शिजू देऊया. ग्रेव्ही छान बॉईल झालेली आहे. आता त्यामध्ये आपण जे बनवलेले बॉल्स आहेत ते टाकून घेऊ आणि पुन्हा हे छान 5 मिनिटे शिजू देऊ. भाजी छान शिजली आहे. भाजी आपली तयार आहे. त्यासोबत खाण्यासाठी आपण फुलके बनवून घेऊया. तोपर्यंत दुसरा फुलका आपण लाटून घेऊया इकडे.
हे बघा, छान असे टम्म फुलके फुगतात. काढून घेऊया. हे काढून घेऊ. बटर लावून घेऊया. आपली भाजीही तयार आहे आणि फुलकेही तयार आहे. चला आता आपण प्लेट बघा, असे आपण हे कट करून घेऊया. पनीरचं किती छान स्टफिंग दिसत आहे आतमध्ये. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वरतून थोडीशी कोथिंबीर बनवलेले फुलके ठेवून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.